स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बुलढाण्यात आढावा बैठक. मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गट आतापासून मैदानात उतरला आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाची बुलढाण्यात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेत शिवसेना उबाठा पक्षाला यश मिळावं आणि शिलेदार शिवसेनेचा बसावा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत, तालुका प्रमुख, बूथ प्रमुखांना कामाला लागण्याचा निर्देश या बैठकीचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी दिली आहे.
अ, काय वाटते की अ, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे? अ, एकीकडं अ, भाजपा दावा करते, शिवसेना शिंदे गट दावा करते की जिल्हा परिषद अध्यक्ष आमचाच होईल, तुमचा दावा राहील?
बिलकुल, आज आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक, आढावा बैठक आज बुलढाण्यामध्ये झाली. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. शाखांची बांधणी असेल, ग्राम पातळीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्था कशा पद्धतीनं आपण ताकदीनं लढवल्या पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जर लढायचंच आहे, पण जर स्वतंत्र लढायचं काम पडलं तर त्याची सुद्धा चाचपणी आम्ही आज या ठिकाणी केली. आणि अध्यक्ष असेल याचा विश्वास आम्हाला यासाठी आहे की घाटावरच्या महाविकास आघाडीच्या ज्या आपल्या विधानसभेच्या सीट्स आहेत त्या फार थोड्या मतांनी या ठिकाणी पराभव झालेला आहे. तशी ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं पूर्वापार ही महाविकास आघाडीचीच ताकद या ठिकाणी आहे आणि आताही तो पराभव फार थोड्या मतांनी झालेला आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेमध्ये महाविकास आघाडीची आणि पर्यायानं शिवसेनेची सत्ता आपल्याला या ठिकाणी दिसेल.